अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या एकाला खडकपाडा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अंमली पदार्थ विक्रीच्या विरोधात कल्याण डीसीपी स्क्वॉडची कारवाई सुरूच आहे. एम डी ड्रग्जसह एकाला त्यांनी अटकही केली आहे. जाफीर इराणी असे आरोपीचे नाव आहे. गांधारी पुलाजवळ एम डी ड्रग्ज विकण्यासाठी जाफर हा आला असता खडकपाडा पोलिसांकडून त्याला अटक केली गेली. खडकपाडा पोलिसांकडून तपास सुरूच आहे. ही माहिती अमरनाथ वाघमोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खडकपाडा यांच्याकडून प्राप्त.
खडकपाडा पोलीस स्टेशन हद्दीत काल अ, न्यू गांधारी ब्रिज येथे आमचे डीबीचे एपीआय अजून स्टाफ पेट्रोलिंग करीत असताना जाफर मनोज इराणी हा सस्पेक्टेड पद्धतीने तिथून जाताना डाऊट आला आम्हाला. त्याची पंचासमक्ष झडती घेतली तर त्याच्याकडे एम डी मिळून आलेली आहे. आ- जे अंमली पदार्थ आहे तो बाळगलेल्या परिस्थितीत मिळून आल्याने त्याला काल गुन्हा दाखल करून जप्त करण्यात आलेला आहे एम डी आणि त्याला अटक करण्यात आलेला आहे. एम डी नक्की कुठून आणला जाफर हा हा इराणी वस्तीमध्ये राहतो अंबलवीच्या इथे. हा नक्की कुठून आणला एम डी याचा आम्ही शोध घेत आहोत आणि त्याप्रमाणे कारवाई करीत आहोत.